नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. America च्या युनायटेड स्टेट्स कमिशन ऑन इंटरनॅशनल रिलिजियस फ्रीडमनं भारताबाबत पुन्हा एकदा तोच जुना पक्षपाती अहवाल उकरून काढलाय. राम मंदिर, बाबरी मशीद विध्वंस आणि धार्मिक स्वातंत्र्याच्या नावाखाली भारतावर केलेले आरोप पाहता असं स्पष्ट दिसतं की या अहवालाचा उद्देश वास्तव मांडणं नसून एक ठराविक राजकीय आराखडा तयार करणं आहे. भारतातील एकशे चाळीस कोटी लोकांच्या विविधतेकडं डोळेझाक करून देशाची प्रतिमा मलिन करण्याचा हा आणखीन एक अपयशी प्रयत्न असल्याचं भारतानं ठणकावून सांगितलंय. या आयोगाच्या दोन हजार पंचवीसच्या वार्षिक अहवालात भारताबाबत America चा दुटप्पीपणा पुन्हा एकदा उघड झालेला आहे. अहवालात भारत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप करण्यात आलेत. अहवालात राम मंदिराच्या बांधकामापासून ते बाबरी मशीद विध्वंसापर्यंत अनेक मुद्द्यांचा उल्लेख झालाय. त्यात त्यांनी असं म्हटलंय की दोन हजार चोवीसमध्ये भारतातील धार्मिक स्वातंत्र्याची परिस्थिती अधिक बिघडली, मात्र भारतानं अशा आरोपांना पूर्वीप्रमाणे यावेळीसुद्धा पक्षपाती आणि तथ्यहीन असं म्हटलेलं आहे. एकोणीसशे ब्याण्णवमधील बाबरी मशीद पाडण्याच्या प्रकाराला राम मंदिराशी जोडण्यात आलं असून बाबरी विध्वंसाचं तेच जुनं पुराण पुन्हा लिहिण्यात आलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निर्णयाचा फक्त थोडक्यात उल्लेख करून तो बाजूला सारण्यात आलाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर निशाणा साधत असा दावा करण्यात आलाय की संघाचे उद्दिष्ट धार्मिक परिवर्तन रोखणं, गोहत्या थांबवणं आणि शालेय पुस्तकांमधून मुस्लिम शासकांशी संबंधित काही सामग्री वगळण्याचे अजेंडे पुढे नेणं असा आहे. त्यात अँटी कन्व्हर्जन लॉ याचाही उल्लेख केलाय. त्यात असं म्हटलंय की वर्षभरात अठ्ठावीसमधील बारा राज्यांनी नवीन धर्मांतर विरोधी कायदे लागू करण्याचा किंवा आधीच्या कायद्यांना अधिक कडक करण्याचा प्रयत्न केला. छत्तीसगडमध्ये ईसाई पादरीद्वारे जबरदस्तीनं हिंदूंचं धर्मांतर, आसाम सरकारचं आसाम हेलिंग प्रॅक्टिसेस बिल, राजस्थानमध्ये लव जिहादसाठी नवीन कायदा, Gujarat freedom of religious act आणि इतर प्रकरणांचा उल्लेखसुद्धा यामध्ये करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यावर सुद्धा टीका करण्यात आली आहे. असं म्हटलं की जूनमधील निवडणुकीपूर्वी मुसलमानांविरुद्ध द्वेषपूर्ण भाषण आणि भेदभावपूर्ण विधानं करण्यात आली होती. आयोगाचा दावा असा आहे की पंतप्रधान मोदी यांनी मुसलमानांना घुसखोर म्हटलं आणि अमित शहा यांनी म्हटलं की जर विरोधी पक्ष सत्ता मिळवेल तर ते शरीयत कायदा लागू करतील. आश्चर्याची गोष्ट म्हणजे विरोधकांच्या जाहीरनाम्यात अशा कोणत्याही गोष्टीचा उल्लेखच नव्हता. हेही लक्षात घेण्यासारखं आहे की या आयोगानं याआधीही भारताविरुद्ध असाच पक्षपाती अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. यंदाच्या अहवालातही आयोगानं भारताच्या अंतर्गत धोरणांवर, अल्पसंख्याकांशी संबंधित निर्णयांवर आणि धार्मिक स्वातंत्र्याच्या मुद्द्यांवर तेच जुने आरोप केलेले आहेत.
भारत सरकारनं हे आरोप पूर्वीप्रमाणे यावेळीसुद्धा भ्रामक, तथ्यहीन आणि एखाद्या ठराविक अजेंड्यानं प्रेरित आहेत असं म्हटलेलं आहे. पूर्वी अशाच आरोपांवर भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं आयोगाला कठोर शब्दात उत्तर दिलं होतं. त्यानंतर सुद्धा आयोगानं स्वतःची भूमिका बदललेली नाही आणि यंदाच्याही अहवालात तेच आरोप पुन्हा केले. परराष्ट्र मंत्रालयानं तेव्हा म्हटलं होतं, भारत हा एकशे चाळीस कोटी लोकांचा देश आहे, ज्यात मानवजातीला ज्ञात असलेल्या सर्व धर्मांचे अनुयायी राहतात. आम्हाला अशी कोणतीही अपेक्षा नाही की आयोग भारताच्या बहुलतावादी रचनेची वास्तविकता स्वीकारेल किंवा विविध समुदायांच्या सुसंवादी सहअस्तित्वाची दखल घेईल. भारताच्या लोकशाही आणि सहिष्णुतेच्या प्रतिमेला कमकुवत करण्याचे असे प्रयत्न यशस्वी होणार नाहीत. उलट आयोगालाच चिंता व्यक्त करण्यासारखा विषय घोषित केला पाहिजे. वृत्त आहे न्यायालयाच्या संदर्भातलं. सुप्रीम कोर्टानं एक महत्त्वाचा निर्णय घेत स्वतःच्याच सहा महिन्यापूर्वी दिलेल्या आदेशाला पलटवलेलं आहे. जुन्या आदेशात असं म्हटलं होतं की एखादा प्रकल्प पर्यावरणीय मंजुरीशिवाय सुरू झाला असेल तर त्याला नंतर मंजुरी देता येणार नाही. मात्र आता कोर्टानं स्पष्ट केलं की अशा प्रकल्पांना मोठा दंड आकारून नंतर मंजुरी देता येईल. कोर्टानं हा बदल मुख्यत्वे म्हणून केला जेणेकरून वीस हजार कोटी रुपयांच्या सरकारी प्रकल्पांचा नाश होणार नाही आणि जनतेचा पैसा वाया जाणार नाही. मिळालेल्या माहितीनुसार न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांनी या निर्णयाचं समर्थन केलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार सोळा मेचा जुना आदेश योग्य नव्हता आणि तो मागं घेणं आवश्यक होतं. जर तो आदेश लागू राहिला असता तर अनेक महत्त्वाचे प्रकल्प, त्यात ओडिशातील नऊशे बासष्ट बेडचं एम्स रुग्णालय, कर्नाटकमधील विमानतळ तोडून टाकावं लागलं असतं. कोर्टानं निरीक्षण केलं की सार्वजनिक हित लक्षात घेता उशिरानं मंजुरी देणं योग्य आहे, कारण प्रकल्प पाडल्यास हजारो कोटी रुपयांचं नुकसान होणार होतं. न्यायालयानं मान्य केलं की काही विशेष परिस्थितीत नंतरची मंजुरी देता येऊ शकते. पीठातील तिसरे न्यायाधीश न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांनी या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मागील तारखेपासून पर्यावरणीय मंजुरी देणं कायद्याच्या विरोधात आहे. हा निर्णय म्हणजे पर्यावरणीय कायद्यांसाठी एक अभिशाप आहे. यामुळे पर्यावरण संवर्धनाच्या मूलभूत तत्वांना धक्का बसतो. अशा निर्णयांमुळे पर्यावरणीय न्यायशास्त्र मागं जातं. आता हा संपूर्ण मुद्दा पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात सुनावणीसाठी सूचीबद्ध केला जाणार आहे. वृत्त आहे राहुल गांधी यांच्या संदर्भातलं. काँग्रेस पक्षाकडून निवडणूक आयोगावर सतत केल्या जाणाऱ्या टीकेबाबत दोनशे बहात्तर मान्यवरांनी एक खुलं पत्र लिहून गंभीर चिंता व्यक्त केली आहे. या मान्यवरांमध्ये सोळा निवृत्त न्यायाधीश, चौदा माजी राजदूत, एकशे तेवीस निवृत्त प्रशासकीय अधिकारी आणि एकशे तेहतीस निवृत्त सैन्य अधिकाऱ्यांचा समावेश आहे. त्यांनी लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांच्या निवडणूक आयोगावरील वारंवार आरोपांवरही आक्षेप नोंदवला. पत्रात काय म्हटलंय ते बघूया. भारताचे लोकशाहीचं बळ कोणत्याही शस्त्रापुढं नाही, पण त्याच्या मूलभूत संस्थांविरुद्ध पसरत असलेल्या विषारी भाषणांमुळे नक्कीच कमकुवत होत आहे.
काही राजकीय नेते खऱ्या धोरणांचा पर्याय देण्याऐवजी पुराव्यांशिवाय गंभीर आरोप करत राहतात. पुढे लिहिलंय, सुरुवातीला त्यांनी भारतीय सेनेच्या शौर्यावर प्रश्न उपस्थित केले, नंतर न्यायपालिका, संसद आणि संविधानिक पदांवरील व्यक्तींना लक्ष्य केलं. आता निवडणूक आयोगावर हल्ले सुरू आहेत. पत्रात राहुल गांधींचा उल्लेख करत म्हटलं की त्यांनी निवडणूक आयोगावर वारंवार आरोप करत म्हटलेलं आहे की त्यांच्याकडे असे पुरावे आहेत की निवडणूक आयोग मतांची चोरी करत आहे आणि त्यांचे दावे शंभर टक्के बरोबर आहेत. त्यांनी इतकेही म्हटलं की मुख्य निवडणूक आयुक्त किंवा आयुक्त निवृत्त झाले तरी त्यांना सोडणार नाहीत. इतके गंभीर आरोप करूनही त्यांनी आजवर कोणतीही औपचारिक तक्रार किंवा शपथपत्र सादर केलेलं नाही. त्यामुळं ते आपल्या म्हणण्याला जबाबदार ठरत नाहीत. या पत्रात काँग्रेससह इतर काही पक्ष, डाव्या विचारसरणीचे एन जी ओज आणि इतर गट निवडणूक आयोगाविरोधात वापरलेल्या तीव्र भाषेविषयी सुद्धा चिंता व्यक्त केली आहे. निवडणूक आयोगानं आपली एस आय आर प्रक्रिया सार्वजनिक केलेली आहे, कोर्टाची परवानगी घेऊन सत्यापन केलं आहे, बनावट नावं काढून टाकली आहेत आणि नवीन पात्र मतदारांची नोंद केलेली आहे. हे बघता आरोप केवळ राजकीय पराभवाला संकट म्हणून रंगवण्याचा प्रयत्न आहे. हे वर्तन सतत पराभव आणि जनतेपासून दुरावा यामुळे निर्माण झालंय. नेता जेव्हा जनतेच्या अपेक्षा समजू शकत नाही तेव्हा स्वतःच्या कमतरता दुरुस्त करण्याऐवजी ते संस्थांवर हल्ला करायला लागतात. गंभीर विश्लेषणाच्या जागी नाट्यमयता येते. जेव्हा काही राज्यांमध्ये निकाल विरोधी पक्षांच्या बाजूने येतात तेव्हा निवडणूक आयोगावर एकही प्रश्न विचारला जात नाही, पण जिथं निकाल त्यांच्या मनासारखा नसतो तिथं आयोगाला खलनायक ठरवलं जातं. असे रागाचे उद्रेक म्हणजे केवळ राजकीय संधीसाधूपणा आहे. पत्रात लोकांना आवाहन असं केलं आहे की आता देशातील नागरिकांनी निवडणूक आयोगाच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची वेळ आलेली आहे. चापलुसी म्हणून नाही तर विश्वास आणि तत्वांसाठी. नेत्यांनी निराधार टीका आणि नाटकी भाषणबाजी करून या संस्थेला बदनाम करू नये अशी समाजाची मागणी असली पाहिजे. मतदार यादीत कोण असावं हा मोठा प्रश्न आहे. बनावट मतदार, बोगस लोक, गैरनागरिक किंवा भारताच्या भविष्यासोबत कोणताही वैध संबंध नसलेल्यांना सरकार निवडण्याचा अधिकार नसावा. अशांना मतदान करून देणं हे देशाच्या सार्वभौमत्व आणि स्थिरतेसाठी मोठं संकट आहे. जगातील मोठी लोकशाही राष्ट्रेसुद्धा अवैध प्रवाशांबाबत खूप कडक असतात. पत्रावर स्वाक्षरी करणाऱ्यांमध्ये सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश आणि एन जी टीचे चेअरमन आदर्श कुमार गोयल, माजी रॉ प्रमुख संजीव त्रिपाठी, एन I एचे माजी संचालक योगेश चंदेर मोदी यांसह अन्य मान्यवरांचा समावेश आहे. वृत्त आहे दिल्ली लाल किल्ला स्फोटासंदर्भातलं. दिल्लीतील लाल किल्ल्याच्या समोर स्फोटकांनी भरलेली कार उडवणाऱ्या दहशतवादी उमर नबीबाबत दिवसेंदिवस नवे खुलासे होत आहेत. उमर स्वतः सुसाईड बॉम्बिंगचा समर्थक होता. याशिवाय तो स्वतःसारखे अनेक आत्मघातकी हल्लेखोर तयार करण्याचं मोठं षडयंत्र रचत होता.
उमर सतत तरुणांना भडकाऊ व्हिडिओ पाठवून त्यांना कट्टर बनवण्याचा प्रयत्न करत होता, ज्यामुळं त्यांचं ब्रेन वॉश करणं सोपं होईल. या केसमध्ये अटक झालेल्या लोकांकडून मिळालेल्या मोबाईल फोनमधून उमरचे बारा व्हिडिओ आणि एकूण सत्तरपेक्षा जास्त व्हिडिओ मिळालेले आहेत, अशी माहितीही आता समोर आली आहे. हे व्हिडिओ अंदाजे अकरा लोकांना पाठवले गेले होते. त्यापैकी सात युवक काश्मीरी वंशाचे असल्याचं सांगितलं जाते. बाकीचे युवक उत्तर प्रदेश, केरळ आणि कर्नाटकमधले आहेत. या सर्व युवांचा अल फलाह विद्यापीठाशी संबंधित दुवे आढळलेले आहेत. तपासात आणखीन एक मोठा खुलासा झालाय की उमर नबीला I twenty car देणारा अमीर रशीद अली स्वतः सुसाईड बॉम्बर बनण्यास तयार नव्हता. उमरनं त्यालाही ब्रेनवॉश करण्यासाठी कट्टरतावादी व्हिडिओ पाठवलेले होते. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात आलेल्या विषयांबद्दल आपलं काय मत आहे, आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.